केंद्रीय प्राथमिक शाळा कन्या ताडकळस या आमच्या शाळेमध्ये आम्ही खूप छान आणि खूप मोठी मोठी अशी नारळाची महागडी झाडे आणली आणि या झाडांचे वृक्षारोपणही केले. परंतु वानरांचा खूप उच्छाद आमच्या गावामध्ये, शाळेमध्ये आहे आणि त्यामुळे या वानरांनी या झाडाच्या फांद्या तोडून टाकल्या. त्यामुळे ही झाडे वाकडी तिकडी झाली होती. आम्ही कसे तरी वाकवलेल्या मोडलेल्या फांद्या पुन्हा एकदा बांधून ठेवल्या होत्या. परंतु ही झाडे वाकडी होत होती आणि वानरांची भीती मात्र अजूनही कायम होती. म्हणून आम्ही खूप मोठी मोठी बारा फुटाची मोठी लाकडे, बल्ल्या आणून त्या झाडांना व्यवस्थित जमिनीमध्ये रोवून बांधून घेतल्या. हे काम आमच्या शाळेचे अध्यक्ष बालासाहेब गंगात्रे, आमचे अंशकालीन निदेशक बजरंग शिनगारे सर, आमचे सहशिक्षक हरिप्रसाद गायकवाड सर, आमचे शालेय व्यवस्थापन समिती सदस्य माधवराव शहाणे या सर्वांनी या कामी खूप मदत केली. आमच्या शाळेचे पालक आणि बांधकाम व्यावसायिक असलेले राजू घोडके यांनीसुद्धा आम्हाला खूप मदत केली दुकानवरून ही मोठी मोठी लाकडे शाळेपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि खूप छान पद्धतीनं या झाडांना मजबूत अशी लाकडं बांधून आता ही झाडं सुरक्षित झालेली आहेत. अन्यथा घरी गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा शाळेत येऊ तेव्हा कोणती झाडे कधी मोडली जातील याचा भरोसा नव्हता. परंतु आज मात्र ही झाडे अतिशय छान पद्धतीने सुरक्षित झालेली आहेत. शालेय व्यवस्थापन समिती, पालक आणि शिक्षक खूप अतिशय मेहनत घेतात. स्वतः त्यांनी खड्डे खोदून, साहित्य आणून या झाडांना सुरक्षित करण्याचं काम केलेलं आहे. आमची सर्व टीम या झाडांची जोपासणूक करण्यासाठी सज्ज आहे. धन्यवाद.